नमस्कार शेतकरी बांधवांनो, आता आपण आलेलो दौंड तालुक्यातील खडकी या गावी. आपण पाहू शकता या कांद्याचा प्लॉट कसा आहे. आपण पाहिले पाहता क्षणी आपल्याला समजेल की कांद्याचा प्लॉट कसा आहे काय आहे. आपण हेच गोष्ट जाणून घेणार आहोत की यांनी प्राची कृषी तंत्रानुसार ह्या कांद्याचं सर्व काही लागवड झालेलं आहे आणि हा कांदा किती दिवसाचा आहे, याची यासाठी कोणती कोणती खतं वापरलेली आहेत साहेबांनी, तर आपण त्यांच्याशी विचारूयात. साहेब नमस्कार, आप, आपलं नाव काय सर?
नमस्कार नमस्कार. फत्तेसिंग भवन राशीद.
सर आपण सांगू शकता की आपला कांदा आपण प्राची ॲग्रोच्या तंत्रानुसार वापरलेला आहे, याचे कांद्याचे दिवस किती भरले किंवा कोणती खतं वापरली आहेत वगैरे?
हे जे पासष्ट दिवस भरलेत, पासष्ट सहासष्ट दिवस झाले.
हां हां
कुबेर अजून Top ten fast result हे सगळं ड्रेचिंग वगैरे व्यवस्थित सगळं संपूर्ण
Top ten. Okay.
म्हणजे प्राची ॲग्रोच्या सगळं नियोजनानुसार तुम्ही हा सगळा प्लॉट तुम्ही नियोजनानुसार केलेला आहे आणि हा रिझल्ट तुम्हाला आतापर्यंत मिळालेला आहे.
शेड्यूल घेत सगळं संपूर्ण घेतलेलं. हा हा.
या अगोदरही तुम्ही वापरत होता, तुम्ही कांदा करत होता आणि आता तुम्ही कांदा करताय.
हम्म.
प्राची ॲग्रोच्या शेड्यूलनुसार तुम्हाला कसं वाटतं यंदा कांद्याचं लागवड वगैरे?
सगळ्यात सगळ्यात बेस्ट आहे एकदम, सगळ्यात भारी. आणि अं, पाहुणे पण येतात आमचे की म्हणतात की मी आम्ही असा प्लॉटच पाहिला नाही आतापर्यंत, असं सांगतात सगळे. आणि आम्हाला पण शंभर टक्के लय भारी रिझल्ट आलाय.
अजून काय आपल्या प्रेक्षकांना सांगाल की प्राची ॲग्रोचं शेड्यूल कसं आहे काय, याबद्दल किती सांगा आपल्या प्रेक्षकांना माहिती जरा.
प्राची ॲग्रोचं शेड्यूल एकदम छान आहे.
हम्म.
अं, संपूर्ण त्यांच्या म्हणण्यानुसार अं, जर शेड्यूल ठरवलं तर शंभर टक्के रिझल्ट येतो.
हम्म. म्हणजे तुम्ही सगळे काही ड्रिचिंग वापरलेले ज्या शेड्यूलनुसार तारखेनुसार साहेबांनी जे दिले ते सगळं काय.
सगळं संपूर्ण संपूर्ण सगळं तारखे तारखेनुसार.
शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी आपण पाहू शकता फतेसिंग शितोळे साहेबांनी जे आहे संपूर्ण शेड्यूल वापरलेले आणि त्यांचा रिझल्ट तुम्ही डायरेक्ट पाहू शकता आपल्या डोळ्यांशी. संपूर्ण हा रिझल्ट तुम्ही पाहू शकता. पाताची साईज काय असेल, कांद्याची साईज काय, हा प्लॉट जवळपास साठ ते पासष्ट दिवसाचा आहे.
हो, सहासष्ट पासष्ट दिवसाचा.
हा सहासष्ट ते पासष्ट दिवसामध्ये हा आपण कांद्याचा प्लॉट पाहू शकता. कुठेही मर झालेली दिसत नाही, कुठेही करप्याचा प्रादुर्भाव दिसत नाहीये. संपूर्ण नियोजनानुसार हा प्लॉट झालेला आहे, त्यामुळे तुम्ही रिझल्ट तुमच्या डोळ्याने पाहू शकता.
हम्म.
मित्रांनो, आता आपल्यासोबत यांचा भैयासोबत आहे. भैया, आता आपलं नाव सांगा.
Aditya Shitole.
आपल्याला कसं वाटतंय की आपण कांदा केलेला आहे, गेल्या वर्षी केला असेल, यंदा सुरुवात कशी झाली आपली प्राची ॲग्रोपासून येण्यापर्यंत?
सुरुवात मागच्या वर्षी आपण कांदा केलता, त्याला शेवटचा डोस दिलता ते ओके अँड फास्ट रिझल्ट.
हा हा हा
ते ते इतका खतरनाक ड- हे आहे प्राची ॲग्रोचं. त्यांच्या शेड्यूलनुसार मग आम्ही ह्या वर्षी पण घेतलं.
म्हणजे गेल्या वर्षी चांगला रिझल्ट आल्या कारणामुळे तुम्ही या वर्षी पूर्ण शेड्यूलच घेतलं लागणीपासून ते आतापर्यंत आहे ते.
हो, या वर्षी. हां हां.
सुरुवात कशी केली होती शेताच्या कसणीपासून किंवा सुरुवातपासून?
आपण स्टार्टिंगला बेड काढले, चार फुटाचा बेड आहे, त्याच्यावर ड्रिपची एक लिटल हातरली आणि त्याच्यावरती हा कांदा लागवण केली.
हा हा
आणि ते पहिल्या दिवसापासून जे सरांनी शेड्यूल लावून दिलंय आपल्याला, ते सरांच्या शेड्यूलनुसार पहिला डोस टाकला, दुसरा किती दिवसानंतर टाकला?
हा
चाळीस पस्तीस ते चाळीस दिवसानंतर मग टाक.
हं.
दुसरा पस्तीस ते चाळीस आणि तिसरा पंचेचाळीस ते पन्नास दिवसांनी टाकला.
आणि पंचेचाळीस ते पन्नास.
त्याचा सा पासष्ट ते सहासष्ट दिवसाचा कांदा आहे.
साठ. हा हा
ही मित्रांनो, तुम्ही पाहू शकता की रिझल्ट कसा आहे प्राची ॲग्रोचा. हा एक कांदा बघा, असा कमरेला लागतोय.
हम्म, काही ठिकाणी कांदा कमरेपर्यंत सुद्धा आहे आणि काही ठिकाणी कांदा आपण पाहू शकता कमरेच्या वरती चाललेला आहे. हा रिझल्ट आता पासष्ट ते पंच साठ पासष्ट दिवसाचा आहे आणि हाच आता आपल्याला शेड्यूल शंभर दिवसापर्यंत न्यायचा आहे.
साठ पासष्ट दिवसाचा आहे. शे- शंभर दिवसापर्यंत रेग्युलर करा असं सगळ्या मित्रांना सांगणं आहे.
हम्म.
आणि शेतकरी मित्रांनो, तुम्ही पण ते सरांचं सगळं शेड्यूलनुसार, तारखेनुसार सगळं जे असेल ते सगळं घ्यावं, असा रिझल्ट येतोय.
मित्रांनो, आपण पाहू शकता डे टू डे सगळं तारखेनुसार हे मा- मार्गदर्शन यांना मिळालेलं आहे. त्यामुळेच हा मार्गदर्शनाशिवाय काहीच होत नाही. तुम्हालाही माहित असेल की शिक्षणाशिवाय आपल्याला ज्ञान मिळत नाही, तसंच मार्गदर्शनाशिवाय देखील असं रिझल्ट पाहायला मिळत नाही. तुम्हालाही असा रिझल्ट पाहायचा असेल तर आपल्या स्क्रीनवरती शेड्यूल आहे आणि डिस्क्रिप्शनमध्ये नंबर आहे, तुम्ही कॉल करून आपला सर्व संपूर्ण शेड्यूल आणि संपूर्ण माहिती घेऊ शकता. धन्यवाद.